नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आताच्या वाढीची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. ती अपडेट आहे त्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या बाबतीत. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. सरकारी नोकरदार मंडळीचा दरवर्षी जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातो. जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः मार्च महिन्यात घेतला जातो. दरवर्षी होळी सणाच्या आसपास याबाबतचा निर्णय होत असतो. यंदा देखील मार्च महिन्यात जानेवारी 2025पासून या महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. आता जानेवारी 2025पासून हा महागाई भत्ता 56% किंवा 57% इतका होणार आहे. दरम्यान आता आपण जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 56 होणार की 57, म्हणजेच यामध्ये 3 टक्क्याची वाढ होणार की 4 टक्क्याची, याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024पासून 53% दराने महागाई भत्ता दिला जातो. त्याआधी हा महागाई भत्ता 50% इतका होता. म्हणजे जुलै 2024पासून या भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. आता जानेवारी 2025पासून ही महागाई भत्ता वाढ ही AICPIची जुलै ते डिसेंबर 2024च्या कालावधीतील आकडेवारीनुसार ठरणार आहे. दरम्यान आता जुलै ते नोव्हेंबर 2024च्या कालावधीमधील AICPIची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीवर जर नजर टाकली तर यावेळी सुद्धा महागाई भत्ता 3% वाढीची क्षमता वर्तवली जात आहे. म्हणजेच महागाई भत्ता यावेळी 57% होणार नाही तर 56% होण्याची शक्यता आहे. पण अजून डिसेंबर महिन्याच्या आकडेवारी येणं बाकी आहे. यामुळे जेव्हा डिसेंबर महिन्याची आकडेवारी समोर येईल तेव्हा अधिकृतरित्या महागाई भत्ता किती वाढणार आहे स्पष्ट होणार आहे. परंतु नोव्हेंबर महिन्यापर्यंतची आकडेवारी पाहिली असता यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता नाही आहे आणि त्यावेळी सुद्धा महागाई भत्ता 3 टक्क्यांनीच वाढणार आहे असं म्हटलं जात आहे. महागाई भत्ता जानेवारी 2025पासून 56% इतका होणार आहे. मात्र याबाबतचा निर्णय मार्च 2025मध्ये होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.